त्याच्यामुळे थोडा टाईम लागला.
पण मराठी माणूस आहे, मराठी माणसाला जागाही मिळालीच पाहिजे. मुंबईत तर मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, पण थोडं थोडे धक्के खायला लागलेत पण.
काय म्हणतो? धक्के खावे लागले पण घेतलीच जागा. आणि नमस्कार मंडळी, करूया व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा, आपण सध्या आता हे समोर ना Nerul station आहे. Nerul station पश्चिमेकडे आहोत आपण. आणि हा इथे एक दादा आहे. हा दादा इथे त्याने नवीनच व्यवसाय सुरू केलेला आहे. तर आपण बघूया कसा आहे तो, कुठला व्यवसाय करतोय. हे बघा, प्रांश soda pub म्हणून आहे. दादाशी बोलून घेऊया आपण. हा बघा, हा दादा आहे, नवीन व्यवसाय सुरू केला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव काय
माझं नाव निखिल गोरेगावकर.
आणि कुठला मूळचा तू?
माझं गाव माणगाव, रायगड.
माणगाव, माणगाव रायगडचा तू.
रायगडचा.
अच्छा, मग मुंबईत कधी?
मुंबईला मला झाले 5 वर्ष.
मुंबईत येऊन 5 वर्ष झाले. बघा मंडळी, मुंबईत येऊन 5 वर्ष झाले, स्वतःचा business पण सेटअप केलाय दादाने. आणि दादा, मला एक विचारावंसं वाटतं, तू सुरुवातीला येऊन business च स्टार्ट केलास का मग?
नाही नाही, सुरुवातीला येऊन नोकरी केली.
सुरुवातीला नोकरी केली. मग कुठे होता तू जॉबला?
आधी स्टेल्थमध्ये होतो, सिक्युरिटी गार्डमध्ये.
अच्छा,
नंतरला तिथून जॉब चेंज केला, HULमध्ये लागलो.
HUL म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर limited, त्या कंपनीत लागला.
Hindustan Unilever, third party.
Third party होतं. मग ते जॉब सोडण्याचं कारण काय? ती HUL मोठी कंपनी आहे त्याच्यामुळे विचारलं.
कंपनी मोठी आहे, पण सॅलरी हे करत होती, कमी कमी होती.
सॅलरी कमी होती त्याच्यामुळे तू जॉब सोडला. आणि मग हा business कधी स्टार्ट केला तू?
business आता 2 महिने झाले. 14 तारखेला तर 2 महिने होते.
अच्छा, म्हणजे उन्हाळ्याचा सीझन बघून तू हा business स्टार्ट केला असं म्हणता येईल का?
हां, उन्हाळ्यात business
<laughs> अच्छा, मग कसा रिस्पॉन्स आहे?
आहे. ठीक आहे, मस्त आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे.
चांगलं चांगलं, खूप चांगलं.
मग तू जॉबमध्ये खुश होता की इथे खुश आहे आता?
तर इथे खुश आहे, इथंच खुश.
खुश तर इथेच वाटतोयस, जॉबमध्ये खुश वाटत नव्हतं असं वाटतंय. तुझ्या चेहऱ्याकडे बघून तसंच वाटतंय. काय म्हणशील मग, काय business करावा की जॉब करावा?
बरोबर. Business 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 केला होता हमेशा.
business च केला पाहिजे. अच्छा. आणि मग या काय अडचणी काय आल्या तुला या business करताना?
अडचणी खूप आल्या लोकेशनसाठी.
लोकेशनसाठी अडचणी खूप आल्या, जागा मिळत नव्हती.
सहजासहजी जागा भेटत नाही.
अच्छा, लोकेशन म्हणजे कशा कशा प्रकारच्या आल्या सांगू शकतो का अजून? लोकेशन अजून काय?
लोकेशन म्हणजे कसं, Nerul station आपल्या समोरच आहे.
Nerul station बघा मंडळी, हे बघा, हे समोरच Nerul station आहे एक्झॅक्टली.
त्याच्यामुळं असं त्या एरियाला
हे बघा, दादाचे इकडे गिराईक आणि क्लायंट पण दिसत आहेत. हा दादा,
काय बोलताय?
हा लोकेशनचं काहीतरी बोलत होतात.
लोकेशन कसं, Nerul station आहे ना, Nerul station हा चांगला स्टेशन आहे, नवी मुंबईमध्ये फेमस स्टेशन आहे.
हा, चांगलं स्टेशन आहे.
त्याच्यामुळं आजूबाजूला काय लगेच काय स्पॉट भेटत नाही, जागा थोडाफार प्रॉब्लेम येतो.
अच्छा, हां हां हां. पण मराठी माणूस आहे, मराठी माणसाला जागाही मिळालीच पाहिजे.
त्याच्यामुळे टाईम लागला.
मुंबईत तर मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, पण थोडं थोडे धक्के खायला लागलेत पण.
काय म्हणतो? धक्के खावे लागले पण घेतलीच जागा. आणि सर एक्झॅक्टली Nerul स्टेशनच्या समोरच दादाने business स्टार्ट केला.
जागा घेतली.
2 महिने झालेत. नक्की आणि नक्की व्हिजिट करायचं आहे मित्रांनो दादाच्या स्टॉलला तुम्ही.
हे बघा, प्रांश soda pub म्हणून नाव आहे दादाचं, दादाच्या soda पबचं.
आपल्या इथं खूप प्रकारचे
कुठल्या कुठल्या प्रकारचे soda मिळतो?
आपल्या इथं काला खट्टा आहे, कच्ची कैरी, mango, orange, pineapple, blueberry, strawberry, litchi, Peru, vodka, ice cream, fruit beer, ginger soda, kokum soda.
किती? 26 फ्लेवर आहेत.
26 फ्लेवर आहेत सोड्यामध्ये, 26.
आणि मग प्राईस काय आहे? वेगवेगळी प्राईस आहे का?
नाही नाही, एकच प्राईस, 20 रुपये.
काय प्राईस आहे? सगळ्या कुठल्याही फ्लेवर घेतला टोटल 26 फ्लेवर मिळतात आणि 20च रुपये प्राईस आहे.
कोणताही चॉईस करा, 20 रुपये. 26 फ्लेवर आहे, 20.
अच्छा, छान. हे कोणते कोणते फ्लेवर आहेत?
हा ग्रीन ॲपल, हा कच्ची कैरी, हा काला खट्टा.
ग्रीन ॲपल, कच्ची कैरी आणि कालाखट्टा.
काला राणा घे अण्णा.
मंडळी, जर तुम्ही पण नेरूळ या भागात असाल तर तुम्हालाही नक्की आणि नक्की भेट द्यायची आहे दादाच्या व्यवसायाला. प्रांश soda pub म्हणून आहे आणि एक्झॅक्टली नेरूळ वेस्टला आहे, नेरूळ स्टेशनच्या एक्झॅक्टली बाहेर. दादा, आपलं टायमिंग काय होतं?
टाईम आपला सकाळी 10:30 ते रात्री 11:30.
सकाळी 10:30 ते रात्री 11:30.
11:30.